तर आपण हे हे परत पाहू शकता पार्वती मंदिरामध्ये
हा हा. नाही नाही, झालं आता, आलं तुम्ही.
पाहू शकता आपण. इथं पण चैन चैन कोरलेलं आहे,
साखळी आहे, साखळी इथं साखळी आहे,
साखळी साखळी
आता झालं.
ही दगडाची साखळी आहे.
दगडाचे साखळी.
पाहू शकता किती दिवस लागला असेल एक एक पूर्ण एवढं करण्यासाठी.
हा, कोण सुरत? नाही नाही, काय नाही, काय नाही.
हे बघा, याच्या खाली पण पाहू शकता आपण,
अर्धा अर्धा पाऊण
हे परत साखळी आहे.
बसल्या पंधरा मिनिट बसल्या का? नाही हो, करेक्ट. किती
तर आपण चला आपण पुढचा पार्ट पाहूया.
हे चार पिलेर, ह्याच्यावरचा चार पिलेर, हा वरचा पूर्ण भाग हे ब्लॅक मार्बल मध्ये बनलेला आहे आणि बाकीचा दगड बेसाल्ट आहे.
एक दोन तीन चार,
पिंड हे चार पिलेर आणि वरचा एवढा असा भाग, हा वरचा भाग
पाहू शकता डिझाईन किती सुंदर आहे,
सुंदर डिझाईन कोरलेला. हा व्याळ कीर्तिमुख म्हणून जो आहे पुराणी तो चौबाजूने कोरलेला आहे. त्याच्यानंतर हा मधल्या खांबावर सुद्धा सुंदर डिझाईन कोरलेले आहे इथं.
काय सुंदर डिझाईन आहे पाहू शकता आपण. खूप दगडामध्ये डिझाईन, आपण बाकीच्या कशावर पण डिझाईन काढतो पण दगडावरती काढणं खूप अवघड काम आहे. आजकालच्या आपल्या पिढीतल्या लोकांना हे काढणं शक्य नाही, खूप अवघड काम आहे. आणि दगडी पाहतो आपण व्हाईट वेगळा, ब्लॅक वेगळा, दोन्ही प्रकारचे दगड आहेत इथं अवेलेबल.
आणि आमची जी मुलं बासरी शिकवण्याचं ह्या मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे, ह्या त्या काळामध्ये इथं नृत्यशाळा चालायच्या,
अच्छा,
संगीताच्या इथं नृत्यशाळा, हे ह्याला पीठ म्हणलं जातं, नवरत्न नवपीठ पीठ म्हणून समजलं जायचे. आणि त्या काळामध्ये कदाचित हे इथं सगळ्या नृत्य नृत्य नृत्याचे कला शिकवण्याचं काम इथं करत होते. आणि त्याच्यामुळे आमचे जे मुलं बासरी शिकवण्याचं काम इथं इथं बसून केल्यामुळे जे मुलांना बाहेर बासरी शिकवण्यासाठी दोन दोन वर्ष लागायचे ते मुलं आमच्या इथे एका एका वर्षात बासरी शिकल्या गेले. म्हणून आमचे मुलं भारतात जे पहिले आले त्याचं सुद्धा या मंदिराशी काही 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 ऋणानुबंध संबंध असण्याची शक्यता आहे.
या मंदिराची
तर तसं तुम्हाला एक नमुना म्हणजे तुम्हाला या एका दगडातून सात सूर निघतात, सारेगम पद्धती तुम्हाला दाखवतो.
पाहू शकता आपण आता इथं सारे गमा पदनिसा सात सूर एका दगडात निघतात इथं पाहू शकता आपण.
अशा पद्धतीने सगळे सूर निघतात आणि पाठीमागून सुद्धा लहरी, ध्वनीच्या लहरी दाखवलेल्या आहेत त्याच्यावरती, ह्या संगीताच्या लहरी
पाहू शकता आपण संगीताच्या त्याच्या पाठीमागलं
पाठीमागच्या साईडनं, आणि ह्या संग सप्तसुराच्या देवता म्हणून ह्याला हे संबोधलेलं आहे. आणि ह्या मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे की हे मंदिर पूर्णपणे पॅक आहे. असं दाराचे दार असं बाजूने दगडा दगडाचे दार पॅक केलेले आहे. हा दगडामध्ये डिझाईन कोरलेला दार कोरलेले आहे. अशा पद्धतीने अजून काय भाग आपल्याला काम करायचे राहिलेले आहे, त्याच्यावरती भाग पण राहिलेले आहे. पण हे दारामधलं डिझाईन, दगडातला दार
हे तेव्हाचं डिझाईन आहे ना, हे डिझाईन तेव्हाचं डिझाईन आहे.
तेव्हाच डिझाईन आहे, तेव्हाचा डिझाईन तेव्हा अजून ते करता आलं तर राहून गेले ते, आज आता आता आपण बनवू शकत नाही त्याच्यामध्ये.
हे शक्यच नाही की आम्ही असं कंप्लीट आज बनवू शकू.
हो,
तर आपण आता पुढचा टप्पा पाहूया. तर आपण पुढे जाऊया, अं, ह्या बाजूने पाहूया आपण. ह्या बाजूने आपण सुरुवात करूया.
सेम असे बंदिस्त आहे पूर्णपणे.
पूर्णपणे पाहू शकता बंदिस्त असं आहे मंदिर. आपण माहिती पाहूया मंदिरची.
हे सुद्धा छोट्या छोट्या पार्टमध्ये मूर्त्या कोरलेल्या आहेत. एकदम मंदिर बंदिस्त असे अशा पद्धतीने मूर्त्या आहेत.
खूप सारा मला वाटतं पार्ट जो भाग होता इथं इथला कोसळलेला आहे.
हो, बराचसा भाग कोटले तुटलेला आहे याच्यामध्ये. आणि नवीन काय भाग करण्याचा प्रयत्न कर केलेला आहे. तर हा इथं आपण याच्यावर डिझाईन काढू शकत नाही, किंवा आज आपण अकराव्या शतकाची अकराव्या शतकातील काम आणि बावीसाव्या शतकातील काम याच्यामध्ये तुम्हाला डिफरन्स दिसेल. हे अकराव्या शतकातील काम, त्याच्यानंतर आपण आपल्याला बावीसाव्या शतकातील शतकातील काम, म्हणजे प्रगत कोण होतो आपण की बा अकरावं शतक होतं होतं का का हे आपल्याला इथं उत्तम उदाहरण आपल्याला बघायला मिळेल.
शतक अकरा असं वाटतं की अकराव्या शतकातच लोक प्रगत होते,
हे हे जे काम आहे हे अकराव्या शतकातील काम आणि हे बावीसाव्या शतकातील काम, विसावं एकविसावं बावीसावं शतक आता जे चालू आहे ते लेटेस्ट काम आणि हे काम म्हणजे याच्यामध्ये किती डिफरन्स आहे, म्हणजे तेव्हाचे लोक किती पारांग हे होते, प्रगत होते, याचं एक उत्तम उदाहरण आपल्याला इथं होट्टल मंदिर मंदिरात दिसेल.
प्रगत प्रगत होते.
तरी आता आपण ह्या पद्धतीनं हे नवीन बरंचसं काम ह्या मंदिराचं झालेलं आहे. त्याच्यात आपण कुठेही आपण हे करता आलं नाही, मूर्त्या मूर्त्या तयार करता आलं नाही.
त्याचं पण आउटलेट आपण पाहू शकतो.
आउटलेट हे
इथं मंदिरचं अं, पूजा केल्याच्या नंतर जे पाणी जातं इथून जाईल.
हे परत विषकन्या
परत पाहू शकतो आपण विषकन्या, कारण ह्या मंदिराची खूप सारी पडझड झालेली आहे.
पडझड झालेली होती, नव्वद टक्के मंदिर पडलेलं होतं, त्याच्यामुळे सगळं सिक्वेन्स बदललेले आहे.
नव्वद
पूर्ण नव्वद टक्के नवीन नवीन काम करण्यात आलेले आहे याच्यावरती. हे इथं मेकअप करते आरसा घेऊन, हे दर्पण सुंदरी आपण त्या मंदिराच्या पहिल्यांदा दहा दहा एक एक टक्का फक्त दहा टक्के म्हणता येणार नाही, एकच टक्का टक्का काम शिल्लक होतं.
दहा टक्के
हे परत नृत्याचाच प्रकार.
त्यांना जाऊ दे ते गेले.
हे कानामधले कुंडल घालते आपण, जे कुंडल कानातले टाकतो ना त्या पद्धतीचे कुंडल तयार होते.
येते येते.
इकडे पाहू शकता परत
आपल्याला एकही मूर्ती आपण बनवू शकलेलो नाही लेटेस्ट मध्ये आपण.
लेटेस्ट मध्ये
काका हे कोणाचं कोणी
पाहू शकता. पर्यटक पण खूप आज इथं आलेले आहेत.
टाइम वाटतं.
ही परत विषकन्या, ही मुंगूसदारणी
पाहू शकता मंगुल धारणी, त्या मंदिरावर पण सेम कोरलेलं आहे. आपल्याला काय वाटतं की ह्या मंदिरामध्ये त्या मंदिरापेक्षा थोडंसं काम कमी झालेलं आहे, याचं काही कारण असू शकतं?
कमी झालेली आहे. हा ह्या मंदिरावर नाही कदाचित भरपूर असेल, पण तो पडलेला भाग नव्वद टक्के असल्यामुळे ह्याच्यावरती काही नाही, सगळ्या मूर्त्या सेमच होत्या. त्याच्यानंतर हा महाळस काय म्हणतो आपण त्याला,
ही एक जी मूर्ती आहे विशेष दिसते मूर्ती,
हा विशेष मूर्ती आहे.
आम्ही डिटेल दाखवायचा आपल्याला प्रयत्न करतोय. हे पाहू शकता सुंदर
आणि ह्या ज्या तीन मूर्त्या आहेत सर, या महिलाचे तीन जे प्रकार आहेत, या तिन्ही प्रकारच्या महिला आहेत.
तीन विविध प्रकारच्या महिला.
हा इथे दाखवण्याचा प्रकरण केलेला आहे. त्याच्यानंतर हा इथं आपल्याला छोट्या छोट्या पार्टमध्ये मूर्त्या दिसतील. या छोट्या पार्टमध्ये हे मोराचे डिझाईन सुंदर पद्धतीने तरी काढलेले आहेत दगडामध्ये. मोराचे सुद्धा डिझाईन तीन तीन पद्धतीमध्ये.
हे पाहू शकता इकडनं हा मंदिर कसा दिसतो, तो आहे महादेव मंदिर जो आपण दाखवायचा प्रयत्न करतो आपल्याला. सुंदर इथून महादेव मंदिर दिसतोय, डिझाईन एकदम सुंदर, तंतोतंत.
तर ह्या मंदिराचं अजून आपल्याला काय वाटतं, अं, काही उत्खनन केलं तर काही भेटण्याची शक्यता आहे? काही उत्खनन केलं तर काही भेटण्याची शक्यता आहे, काय वाटतं आपल्याला?
हा, तर ह्या मंदिराचं उत्खनन करणं कंपल्सरी आहे सर. त्या मंदिराचं जर परत उत्खनन झालं तर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला अवगत होऊ शकतात. या सुंदर पद्धतीनं इथं महावीर जैनाची सुद्धा मूर्ती अस्तित्वात आहे,
आपण पाहू शकतो भगवान महावीर यांची पण मूर्ती इथं आहे. भगवान महावीरची पण मूर्ती इथं कोरलेली आहे. कंप्लीट पाहू शकतो आपण.
इथं पण आहे.
इथं पण आहे भगवान महावीरांची मूर्ती.
ह्या मूर्त्या सुद्धा
तर आपण काय म्हणाल की अजून ह्याच्यामध्ये नवीन आपल्याला काय सुधारणा काही करता येईल किंवा अजून काय करता येईल?
अजून खूप मंदिराचं काम राहिलेलं आहे सर. मंदिराचं बाकी नव्वद टक्के काम शिल्लक राहिलेले आहे, ते पूर्ण करावं.
खाली आपण अच्छा, हे जे वरचा भाग आहे हा वरचा भाग आपण केलेला आहे का काय पूर्वीचाच भाग आहे?
नाही नाही अजून केलेले आहे सर. ह्याच्यातलं अजून काय शिल्लक राहिलेले आहे.
आपण थोडस खाली येऊया, थोडस आपण खाली येऊन पाहूया. खाली पण पाहू शकतो आपण डिझाईन इथं पण खूप सुंदर आहे.
सुंदर डिझाईन आहे. घ्या ना सर, बाहेरून फिरून घ्या.
तर आता हे फुल आहे,
फुलं आहे, एवढ्या सुंदर पद्धतीने फुलं काढले केलेले आहेत. असं प्रकार एकदम बघू शकता आपण.
सुंदर अशी फुलाची डिझाईन आहे आणि कंप्लीट जसं आपण दोरी लावून घेतो
कंप्लीट. हो, त्या पर एकाच एकाच साईज मध्ये, एकाच साईज.
त्याच साईज मध्ये आहेत. हे बघा आपण पाहू शकतो साईज पण तीच आहे. एक इंच इकडे पण हललेलं नाही, एक इंच तिकडे पण हललेलं नाही. कंप्लीट जागेत कंप्लीट फुल आहेत.
हो,
हे बघा, हे आउटलेट आहे, तिथं पाहू शकता आपण.
पाहू शकता, आम्ही पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करतो आपल्याला, एकदम खालचा आणि खालचा पार्ट ते पाहू पाहू शकता आपण. त्याच्या आतमध्ये एक फुल आहे, जो गॅप आहे गॅप मध्ये एक फुल त्यांनी इथे काढलेलं आहे. त्याच्याविषयी काय सांगू शकता आपण?
तो सगळं मधीचा चौबाजून चौबाजून मंदिराच्या चौबाजून सगळं फुलं करण्यात आले.
फुलं काढलेले आहेत,
हा, आता फक्त जिथे जिथे नवीन भाग करण्यात आला तिथं आपल्याला फुलं काढता आली नाहीत. हा नवीन केलेले आहे. ह्या नवीन हा भाग तुटलेला होता, त्याच्यामुळे आपल्याला इथं फुलं करता आले नाहीत.
फक्त आपल्याला दगड लावता आला तिथे.
हा हा इथं फक्त दगड लावला आपण, इथं फुल करता आलं नाही.
बरं, अशा प्रकारचा दगड आता तर उपलब्ध नाही आहे का?
अस्तित्व आहे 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 आपल्याकडे अस्तित्वात आहे. हे सगळं दगड आपल्याकडे अस्तित्वात आपल्याकडेच आहे सगळे.
पण तेवढं ब्लॅक नाही. आता हे पाहतो पण हा तेवढा ब्लॅक नाही.
हा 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 तेवढं नाही, तेवढ्या पद्धतीने काम केलं करता आलं नाही. त्या मंदिराला जेवढं काम करता आलं नाही तेवढं तेवढं कोरीव काम आज करण्यात आलेलं नाही.
पाहू शकता मंदिराची डिझाईन आपण कम्प्लिटली दाखवण्याचा प्रयत्न करतो आपल्याला.
या.
खूप सारे पर्यटक पण आले, आपण पर्यटकांशी पण बोलूया, त्यांना नेमकं ह्या मंदिराच्या विषयी काय वाटतं ते पण आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काही पर्यटक इथं आलेले आहेत, आपण पर्यटकाशी बोलूया.
पण जरी आम्हाला जमल्या एवढी मोठी.
कंप्लीट पाहू शकता, खूप सारे पर्यटक, खूप सारे भाविक या मंदिरामध्ये आलेले आहेत. आपण त्यांच्याशी पण बातचीत करूया आणि त्यांना विचारूया की त्यांना नेमकं या मंदिराचं आवडलं का. तर मला सांगा, आपण इथं कधीपासून येतो?
इथं मी जवळपास पन्नास वर्षापासून येतो.
काय वाटतं मंदिराचे वैशिष्ट्य आपल्याला काय वाटतं?
मंदिराचं अत्यंत महत्वाचं वैशिष्ट्य आहे या ठिकाणी. या ठिकाणी इतकं प्रसन्न होतं म मन. या ठिकाणी आम्ही आल्याच्या नंतर कमीत कमी एक ते दीड तास इथं बसतो, तिथून जावं वाटत नाही, इतकं प्रसन्न मन होतं.
अच्छा,
कितीही टेन्शन असो डोक्याला, या ठिकाणी आल्याच्या नंतर डोक्यातलं टेन्शन पूर्ण नाहीसं होतं.
आपण अजून काही पर्यटकांशी आपण जाणून घेऊया. पर्यटक काय आलेले आहेत. तर काय वाटतं मंदिराच्या विषयी?
चांगलं आहे मंदिर. मी पण फर्स्ट टाइम आले.
कुठून आलात आपण?
नांदेडवरून.
नांदेडवरून.
हो.
अं, कुठं पाहिलं होतं अं, मंदिराची माहिती वगैरे काही?
अ, माहिती ऑनलाईन युट्यूब वरतीच. हो.
युट्यूबवरती माहिती पाहिलं होतं.
हो.
काय वाटतं मंदिर हा विशेष काय वाटतं मंदिरामध्ये?
अ, विशेष म्हणलं तर जुनं आहे भरपूर आणि चांगलं आहे महादेव.
अकराव्या शतकातलं आहे.
हो.
चालुक्यकालीन संस्कृतीचं मंदिर आहे.
हो.
आजपर्यंत हे अं, ह्या चांगल्या पोझिशन मध्ये उपलब्ध आहे आपल्या ठिकाणी.
हो.
काही पर्यटक अजून आलेले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. तर आपल्याला काय वाटतं मंदिराच्या विषयी, काय वाटतं आपल्याला? मंदिर कधीपासून येत आहे?
मी गावातलंच आहे.
गावातलाच आहे.
हो.
तर अं, आपण गावातलेच आहात तरी आपल्याला काय वाटतं की मंदिराच्या विषयी,
म्हणजे
मंदिर कसं आहे काय नाही आणि ह्या अं, मंदिराच्या विषयी काय सांगू शकाल?
म्हणजे काय, अगोदर पूर्ण हेच होतं मंदिर. हे दहा ते पंधरा वर्षापासूनच लोक.